मोठं मोठं काय यायला आलं.
हो थांबा, असं फोन काही करू नका.
तिथं आहे बिलकुल गिळायला आली.
नाव काय येते घर मालकांचं?
बाळासाहेब पवार.
बाळासाहेब पवार म्हणून आहेत. भैया रस्ता आहे का त्याला?
समोर आहे, दिसतंय होय.
नाही दिसून नाही. हं?
आहे का समोर दिसलं का? बिलकुल त्यांनी निम्मी गिळल्या पाटील, निम्मी राहिल्या वरती समोर.
श्रद्धा, तू कोणीकडे जातेस? मी जाऊ पलीकडे, तू अलीकडे धरतेस?
इथं आहे.
हा ठीक आहे, मी पलीकडे.
तिकडं तुम्हाला यायला धरायला येणार नाही पाटील.
तिकडे शक्यतो येणारच नाही तुम्हाला धरायला.
तिकडं गॅरंटी कमीच आहे तिथं.
तिथं कुठं जाऊ नये म्हणून. हा सध्या करा काय
हे बाबा नो गाण का गडी असेल काय
अहो केवढं मोठं आहे का ते?
लय मोठा आहे.
मोठा आहे पण मुलगी मुलगी धरायला या बाबा म्हणताय पोरं तुम्ही.
ती काय ती असली ती प्रॅक्टिस आहे का?
गोळ्या खाऊन येते ते, गोळ्या खाऊन येते ते, चावलं
प्रॅक्टिस जरी असलं तर काय हा
नाही नाही, हात ला टच झाला की नाही त्याच्यापर्यंत हळूच
तरी त्यासनी काय होत नाही.
पाटील, शेपूट पलीकडे आहे.
जा हात लाव.
शेपूट शेपूट बघा.
शेपूट तुमच्या साईडला आहे.
हो का इथनं असं आलं?
तिथनं दिसतंय हो, इथनं हात घालायला येईल तुला पाहिजे तर.
फोन जरा उचल, तू उचल.
शेपूट पाठीमागं आहे पाटील तुमच्याकडं.
हॅलो
शेपूट त्या साईडला आहे.
काही वाजवून देऊ नको, कंप करू नको.
हॅलो,
श्रद्धा, शेपट इकडं पण नाही.
हा बोला की.
कुठं आहे?
श्रद्धा तिकंड ये, तू तिकंड पलीकंड ये, पलीकंड पलीकंड ये.
अरे मी दादा बोलतो, बोल की.
हा तिकंड ये, त्या बसक्यात नाही.
मोबाईल गावला नाही, मोबाईल कवट्याचा जाऊन कवट्यात माघारी येऊन इथं आता आणून दिला मौन्यापासून.
वाण्याच्या दुकानात ठेवून फोन केलता म्हणावं.
दिलीप कवट्याला गेलता, मी फोन उचलला ना, मग म्हणला येताना देतो
हा जातेत ना, नाही चांगला.
आला बा इकडं आला.
फोन केला मला.
दाजी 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 सरा मग.
तुम्ही हल नका कोण पुढं हलू नका.
मग आता ते मोहन बशी माघारी आला इथं मोबाईल आमच्याकडे आला.
आला. ये बाबा.
होत बाबा.
धामी नाही, धामी नाही, पोरगी काय धामी नाही आणि येड्यासारखं काय तर करत बसताय तुम्ही.
लय मोठा आहे बाई.
तिला घरात नाही की हो.
घरात नाही तर पोरगीला काय होतं ते गेलं का धामी ना आणि मला
तिकडे घेऊन जा त्याला. आपण
असून दे काय मग.
धरा धरा.
<laughs> नाही राहून दे म्हटलं तर राहून दे. उंदरं खाऊन तुम्हाला मदत करणारा साप आहे ना.
नको नको.
अहो चांगला आहे ताई.
बारकी पोरं फिरते ते.
मुलगी आहे दोन वर्षाची.
धामी असा पाहिजे.
आता तुमची पोरगी दोन वर्षाची आहे, आमची आहे चौदा वर्षाची.
मापात आहे काय बारका आहे.
बापरे, मोठा केवढा जर असू ती मुलगी धरल्या केवढा बघायची आहे. बंडा काय बंडा, अरे असं असलं चार कवळ्यात घालतील की रे, पण बघितल्यावर ताप आला की तुला.
ठीक आहे काय? ताप नव बेतापाला धरला आहे.
अरे वाय कसली दिसते. धामीन आहे धामीन.
जाय वाटत नाही.
कोणाला अहो प्रॅक्टिस आहे, तुम्हाला भाकरी करायला भ्या वाटते का?
प्रॅक्टिस असते त्याची.
त्यातला प्रकार आहे तो.
दादाने सांगितलं.
होय मग आता ते अहो रोजचं हातात प्रॅक्टिस आहे. आमच्यात निघाला त्यावेळेला आमची पाचावर बसली ती, एवढा आम्ही गडी असून. मग याने आल्यावर मग बघितल्यावर उकराय सुद्धा आम्ही घ्यायला लागलो, उकरलं सुद्धा ना आम्ही त्या पाचावर बसली नाही म्हणजे आम्ही आमचं आमचं हे असं असं करत नाही आम्ही.
पाचावर बसले.
असं दहा फुटावर दे दाना जर खेळ खाना काय पण ह्याला ही कशात लावणार आहे?
दे दाना दान. ठीक का द्या त्याला.
एवढा मोठा, लय मोठा आहे.
हा
लय मोठा ओझ किती बघ.
किती वजावर उचल बघ.
पाच सात किलोचा असेल, पाच सात किलो.
वजले आहे ते.
जायले.
लय उंदरं खाल्ल्यात, उचल ना काय.
मग पण कुठे खाल्ली ती?
नाही
निबारा इथं बेंडकं फेंडकं खायला निकमळ आहे ना, पवार मळा,
पवार माळा, गणेश नगर.
गणेश नगर काय आहे
इथं खाली आला नव्हता का निकमच्या?
इकडं वड.
रमेश निकम खाली. तू चावत असतं का?
काय
आई चावत असते धामे त्याला बघितलं की नाही?
चावतंय चावतंय का नसते?
मागं धरलं का नाही चावत.
चावलं तर सुट्टी नाहीच. मोठा आहे, दातच बाहेर काढत नाही.
आवाज
लय उंच आहे ना श्रद्धा. त्याला होल आहे काय बघा.
एवढं मोठं कुठं आलं?
लावायचं तुझ्या
पाच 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 करावी.
मग काढ
काय कड वाजवा लागले. ए, तुम्हाला एवढा ओरडा काय रे?
नागापेक्षा फुसफुसतोय ना श्रद्धा, नागापेक्षा आवाज आहे. चिडलाय रॅट. बेडूक म्हणून धरील तुझा अंगठा.
आवाज येतो बघ, बघ खाल्लंय.
ती झोपत उठल्या तिने बूट पण घातला नाही हो, तशीच आल्या. आणि ते बघ ते ठिक्क दुसरं दे, त्या मावशीने ठिक्क दिलं नाही. एका मिनिटात रॅट स्नेक बाजूला येतोय. ठिक्क सळलं दिलं नाही, होल आहेत
अरे ठिकाण नवीन द्या नवीन, ही जुनं ठिकाण आहे, दोन झोल्यात फाटून जाणार आहे.
नाही त्याला होलच आहेत. अहो इकडं दोन होल आहेत. हाय
ए चालेल ठीक आहे.
हम्म.
हाय.
नाही तर बघ तिकडं दोन ओला आणि ती रॅट ताकद लावली की जीर्ण नाही लगेच येईल.
लय किमतीत आणि
ताकद त्याच्याकडे कमी नाही.
हम्म.
पण त्या
पाचावर धारणच बसते नाही मामा. ते उचला, त्याच्यात घाला सगळं.
तोंडात
वजन आहे.
वजन वेट बांधा ते.
आता द्या इकडं. आता भीती काय
हा आता बांधतो.
कुठे तो फोटो
हा धामण साप आहे.
दादा तुम्हाला बांधतो काय इकडे?
आणि किती वर्षाचा असेल?
फोटो काढून ठेव गळ्यात आता.
असं दादा गळ्यात बांधतो.
दहा बारा
हा ताकद
सांगतो ऐकून घ्या. गळ्यात असं तोंड धरा, असं अडकवा, फोटो काढा.
दहा बारा वर्षाचा. म्हणजे एवढा मोठा रॅट आहे हा.
ती ब- बत्तीस शाळेमध्ये जाऊन ते ना शंभर शंभर फोटो काढ.
म्हणजे जास्त उंदरं खाऊन खाऊन असं ओझा झालाय. आणि तिथं म्हणजे त्यांनी थोडीशी अड अडचण निर्माण केल्या. अडचण निर्माण केल्यानंतर साप येत्यात.
वड्या खायला आळू लावलेलं आहे, त्या अडचण नाही घरापुढं, अडचण नाही.
हे ते खायचं आहे व्हय?
ते आळू करतात ना, वड्या करतात ना ताई. हा हाय खायचं आहे.
खायचं आहे काय ते एवढं मोठं?
हा हम्म.
आणि ती अडचणच झाली तरी पण.
खायचं आहे, अडचणच झाली तरी पण.
हां, आणि तिथं बेडूक बेडूक वगैरे येत होता आणि त्यांनी म्हणजे काहीतरी खात होता आणि काय अं, खाल्ला नाही त्यानं का म्हणजे आमची चाहूल लागल्यानंतर तो सोडून त्याला इकडं चाललेला तेव्हा मी पकडला.
हा.
आणि इथं म्हणजे मानवी वस्ती आहे आणि शेत पण आहे भरपूर, त्याच्यामुळं ते घर आहेत आजूबाजूला आणि समोरच आहे, त्याच्यामुळं हा म्हणजे रेस्क्यू करणं गरजेचं आहे. आणि याला पकडला आहे आणि जिथं मानवी वस्ती नाही तिथं रिलीज करणार. आणि असा साप जरी मानवी वस्तीत आला तर अं, म्हणजे जवळच्या सर्पमित्राला बोलवा.
काय
आणि जरी चुकून चावला म्हणजे बिनविषारी साप चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं आणि विषारी साप चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काय होत नाही.
जरा आणि फोटो पडतो की आत्ताचा. हम्म. बरं बरं ठीक आहे.
परंतु जेवढा चावला आहे ना तितकं जलद जाणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे होता होईल तेवढं जलद जा जायचं म्हणजे माणूस मरत नाही साप चावल्यानंतर.
समजा
आणि नाव काय घरमालकाचं?
बाळासाहेब पवार.
बाळासाहेब पवार यांचं अभिनंदन की त्यांनी हा बिनविषारी साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा निसर्ग.
हा बोल.